ही आम्ही ही जी लढत आहे ना, ही लोकांच्या आग्रहाखातर, माझं म्हणजे आम्ही गेली 30 वर्ष या राजकारणात आहोत, मित्रपरिवार आहे, इथला स्थानिकांचा पाठिंबा आहे, गावाचा पाठिंबा आहे, साथ आहे स्थानिक म्हणजे त्याच्यात सगळ्या पक्षाचे लोक आले असं आणि त्यांच्या आग्रहाखातर आणि नेरूर गावाच्या विकासासाठी आणि नेरूर गावाच्या आग्रहाखातर आम्ही निवडणूक,
पण जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटतं?
कारण इथे आपली ही जी नेरूर जिल्हा परिषद आहे ही शेतीप्रधान गाव आहे. करमाळ्यात जरी गेला, कवठीत गेला, चेंदवण, वालावल किंवा नेरूरच्या सर्व तिथे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात शेतकरी आढळते आणि ते बघा असं आहे, लाईटची तर एवढी समस्या आहे, तुम्ही बघा वारंवार किती आंदोलन झाले, सबस्टेशनचा एवढा मोठा प्रश्न आहे. कलेश्वरच्या कृपेने आणि गावाच्या कृपेने एकदा स्थानिकांनी मला संधी द्यावी आणि मला एकदा जिल्हा परिषदमध्ये पाठवून बघावं. पुढे 60 नंतर लिटर व्हायचं आहे ना, हीच संधी आहे आणि ही गावाने आणि देवाने दिली, बस झालं, बाकी काय विषय नाही. सेवा करायची फक्त. आणि हे सांगतो, 60 नंतर लिटर जरी झालो तर जनतेची सेवाही करतच राहणार, मरेपर्यंत या गावाची सेवा मी करत राहणार आणि या पंचक्रोशीची. मतदारांना मी आवाहन करतो, भावनिक आवाहन करतो की एकदा मला संधी द्या. तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो, घर धुजत धुजत आलो, प्रामाणिकपणे सांगतो, किती केसेस घेतले अंगावर, ते कार्यकर्ते आहेत, त्यांना हलक्यात घेतल्यानंतर माहिती आहे ते काय करतात ते.
नमस्कार, मी साईनाथ गावकर. संपूर्ण महाराष्ट्र अर्थात सिंधुदुर्गात देखील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि सर्वांचं लक्ष लागून राहिलंय ते kudal तालुक्यातील नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघाकडे, कारण या मतदारसंघामध्ये हाय व्होल्टेज लढत होते आणि या लढतीतील प्रमुख दावेदार अर्थात ग्रामविकास आघाडीचे रुपेश पावसकर आपल्या सोबतीने आहेत, ज्यांनी अपक्ष म्हणून अर्ज भरलाय आणि त्यांना उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेकडनं पाठिंबा देखील भेटलाय. आपल्याबरोबर या मुलुख मैदानामध्ये स्वतः रुपेशजी सहभागी होतात. रुपेशजी, या कोकणशाहीच्या मुलुख मैदान कार्यक्रमात आपलं मी स्वागत करतो. अगदी सुरुवातीला बोलल्याप्रमाणे आम्हाला पाहत असताना ही लढत हाय व्होल्टेज वाटते, तुम्हाला काय वाटतंय?
ही आम्ही ही जी लढत आहे ना, ही लोकांच्या आग्रहाखातर, माझं म्हणजे आम्ही गेली 30 वर्ष या राजकारणात आहोत, मित्रपरिवार आहे, इथला स्थानिकांचा पाठिंबा आहे, गावाचा पाठिंबा आहे, सर्व गावातील लोक, सर्व म्हणजे आमचे नेरूर गावातील हा गाव हा कलेने नटलेला आहे, म्हणजे नेरूळ गाव म्हटल्यानंतर, आणि त्या ठिकाणचे जे कलाकार आहेत आणि त्या कलाकारांना कुठेतरी योगदान देण्यासाठी आम्ही किंवा इथल्या स्थानिकांना रोजगार देण्यासाठी आम्ही निवडणूक लढत आहोत आणि स्थानिक या मुद्द्यावर ही निवडणूक आम्ही लढवतो. त्यासाठी आम्ही मला सर्व पक्षीयांचा साथ आहे, स्थानिक पक्षांना म्हणजे त्याच्यात सगळ्या पक्षाचे लोक आले असं, आणि त्यांच्या आग्रहाखातर आणि नेरूळ गावाच्या विकासासाठी आणि नेरूळ गावाच्या आग्रहाखातर आम्ही ही निवडणूक लढत आहोत.
माझा खरं तर याच अनुषंगानं महत्त्वाचा प्रश्न आहे की आपल्याला आम्ही सामाजिक कार्यामध्ये शेतकऱ्यांसोबत अगदी ते झुंजीचे विषय असतील किंवा इतरही समस्या असतील यांच्यासोबत पाहिलेलं आहे, पण जिल्हा परिषदची निवडणूक लढवावी असं का वाटलं?
कारण इथे आपली ही जी नेरूर जिल्हा परिषद आहे ना, ही शेतीप्रधान गाव आहे. तिथे प्रत्येक इथे शेतकरी आहे, ते शेती बऱ्याच प्रमाणात लोक शेती करतात. आजही तुम्ही कुठच्या गावात जा, इव्हन उमरमाळ्यात जरी गेलात, कवटीत गेलात, चेंदवण, वालावल असेल किंवा नेरूर किंवा सरमळ, इथे तुम्हाला बऱ्याच प्रमाणात शेतकरी आढळते. आणि ते शेतकऱ्यांची नाळ ही आम्ही सुद्धा शेतकरीच आहे, कारण माझं सुद्धा कुटुंब, आमची सुद्धा शेती आहे, शेती आहे, आम्ही शेती करतो.
खरं.
त्यामुळे आम्हाला शेतकऱ्यात राहायची सवय आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचे सुखदुःख आम्हाला माहीत आहे. आणि जे शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत, जे जिल्हा परिषद मार्फत येतात, मुख्यमंत्री मार्फत येतात, म्हणजे मंत्रालय, ते आजपर्यंत त्यांना पोचलेले नाहीत आणि ते आम्हाला त्यांना पोचवायचे. जसं शरद पवार साहेबांनी बारामतीत त्यांच्याकडे कृषी खातं होतं, तुम्हाला माहिती आहे, ते कृषी खात्यात त्यांनी अशी क्रांती घडवली आणि त्यांनी प्रत्येक तिथला बारामतीतला असेल किंवा इतर राज्यातला देशातला असेल शेतकरी सक्षम करण्याचं काम केलं. त्या अनुषंगाने आम्ही शेतकऱ्यांचं काम करणार, शेतकऱ्यांसाठीच काम करणार.
रुपेशजी, थोडासा राजकीय पण थेट प्रश्न विचारू इच्छितो मी. आपण अगदी सुरुवातीला मला असलेल्या माहितीनुसार राणे समर्थक, परंतु त्यानंतर आपण अगदी काँग्रेस असेल, नंतर उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना असेल, त्यामध्ये आपण जिल्हा प्रमुख देखील राहिलेला आहात एका सेलचे. त्यानंतर आपण शिंदे सेनेत गेलात, नंतर भाजपात गेलात, आता अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलात. नेमका काय प्रवास आहे हो तुमचा?
प्रवास असा काही नाही आहे, कसं राजकीय प्रवास हे सर्वांचे होतच राहतात. तुम्ही पण बघताय, जे आता तुम्ही ज्या ज्या पक्षांची नावं घेतली त्या पक्षातली माणसं इकडे जात उद्या तिकडे, ते चालतं. कुठेतरी काही विषय असा असतो, जो खरा राजकारणी असतो, ज्याला स्वाभिमान असतो, जो स्वाभिमानी असतो तो आपला स्वाभिमान कुठेही घाण देऊ शकत नाही. आणि ह्या निवडणुकीत असा विषय झाला की मला सर्वांनी सांगितलेलं की ही ओबीसी पडल्यानंतर तुला निवडणूक लढवायची आहे. कवटी असेल, उमरमळ असेल, चेंदवण असेल, वालावल असेल, नेरूळ असेल किंवा सरमधले माझे जे पूर्वी श्रमाचे माझे मित्र असतील, माझे कार्यकर्ते असतील, मी त्यांच्यासोबत काम केलं आहे. मी अनेक लोकांना इथे म्हणजे वाळू व्यावसायिक सुद्धा असतील, अनेक जणांना मी सहकार्य केलेलं आहे आणि अनेक जणांना मी साथ दिली आहे. तर त्यांनी सांगितलं की बाबा नाही, आणि गावाने सुद्धा सांगितलं, मेन मी माझा गाव म्हणजे माझ्या पंचक्रोशीतील गाव, या सर्वांनी मला सांगितलं की तू फॉर्म भरायचा, कुठच्या आम्हाला कारण नाही सांगितलं. मी भरायला तयार नव्हतो फॉर्म. नाही नाही, मी बघा बघा म्हणजे असा विषय मी किती तारखेला फॉर्म भरला बघा, शेवटच्या काहीतरी भरला, म्हणजे विषयच नव्हता माझ्याकडे साहेब. याचा दाखला पण नव्हता ज्याचा OBCचा. मला तो भेटला 20व्या दिवशी आणि मी भरला, कारण हे मला नाही तू काही करून ते हे भरायचं आणि आम्ही तुला सपोर्ट करणार आणि आम्ही तुला जिंकून आणणार, हा दिलेला गावाने विश्वास. आणि गावाच्या आग्रहाखातर, पंचक्रोशीतील गाव असतील त्या आग्रहाखातर आणि माझ्या नेरूर गावाच्या आग्रहाखातर ही निवडणूक लढवत आहे.
मग तुम्हाला भाजपातनं बंडखोरी करण्याची वेळ का आली आणि त्यानंतर अपक्ष उभे राहिला? आता तर तुम्हाला चक्क उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला पाठिंबा दिला, ग्रामविकास आघाडी आपण सुरू केली, नेमकं ही काय चित्र आहे, नेमकी ही फ्रेम काय?
नाही, कसं आहे साहेब, आज बघा नेरूरमध्ये रुपेश पावसकर एक ब्रँड आहे. तुमच्या माहितीला सांगतो, रुपेश तुम्ही आज फिरा कुठे, तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे नाव नाही असं कोणत्या तोंडात येणार, नाव आहे. आपण काय माहिती आहे साहेब, आपण स्वतःच्या खिशात हात घालून काम करतो, दुसऱ्याच्या खिशात हात घालत नाही. आणि आपल्याला एक आपल्या एक दानत आहे, काय आपल्याकडे आहे ना ते द्यायचं. असेपर्यंत तो किस्सा रिकामी होऊ नये का, त्याला गरज आहे ना समोरच्याला, त्याची गरज भागली झाली. आम्हाला त्या कलेश्वराने रावजीवर सुखी ठेवलेलं आहे, खरोखर सुखी आहे आम्ही, आमचं कुटुंब सुखी आहे, आम्ही सुखी आहोत, आम्हाला काही नको. आम्हाला ही जी निवडणूक आहे ही माझ्यासाठी नाही, ही जी मी निवडणूक लढतो या सर्व लोकांसाठी लढतोय आणि त्यांच्या भवितव्यासाठी लढतोय, माझ्या स्वतःसाठी निवडणूक नाही आहे.
बरं, मला एक सांगा मग, या जिल्हा परिषद मतदारसंघात, नेरूर जिल्हा परिषद मतदारसंघात तुमच्या मते प्रमुख समस्या काय?
यामध्ये बघा असं आहे, लाईटची तर एवढी समस्या आहे, तुम्ही बघा वारंवार आज किती आंदोलन झाले, सबस्टेशनचा एवढा मोठा प्रश्न आहे, 57 लाख रुपये त्याला पाहिजे. ते सगळं आम्ही स्वतः दिलेलं होतं निवेदन, आमच्या नेरूरवासियांनी दिलं होतं निवेदन. आज तुम्ही बघा ही लाईट आहे ना पेंडूरवरनं घ्यावी लागते आम्हाला, हे आमचं दुर्दैव आहे खरोखर. हा नेरूर गावाचं दुर्दैव आहे. नेरूर गावात 3-3 दिवस लाईट नसते. गणपतीच्या काळात एवढे आमचे मूर्तिकार आहेत, कलाकार आहेत, ते अक्षरशः लाईटसाठी व्याकुळ होतात. ही भयंकर मोठी समस्या आहे लाईट. दुसरी गोष्ट साहेब, इथे ह्या नेरूरमध्ये प्रचंड प्रमाणात आमचे मिस्त्री कुटुंबीय असतील किंवा कलिंगण असतील, असे कलाकार आहेत कलेने नटलेले, त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही निवडणूक लढत आहोत.
तुम्हाला या सर्वांनी जर संधी दिली तर पहिल्या 100 दिवसामध्ये कुठली प्रामुख्याने 2 कामं करा?
पहिल्या 100 दिवसामध्ये पहिली लाईटची समस्या आहे ती मी दूर करणार. आणि शेतीविषयक जे विषय आहेत जे शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाहीत, इव्हन मी मंत्रालयापर्यंत जाऊन त्यांचे प्रश्न आणि त्यांच्यासाठी निधी उपलब्ध करून देणार. कारण माझे साहेब सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. उद्योगमंत्री उदय सामंत असतील, त्यांचे भाऊ किरण सामंत असतील, पालकमंत्री नितेश राणे असतील किंवा खासदार राणेसाहेब असतील, मी आहे साहेब किंवा आमदार वैभव नाईक असतील, मी सर्वांना घेऊन चालणार आहे. मला काय, मला निवडून आल्यानंतर गावाचा विकास करायचा आहे, माझा स्वार्थ काही नाही, मला कुठे उडी उडी मारायची नाही आहे, मला गावाच्या विकासासाठी हे गोष्टी करायची आहेत आणि ते मी करणार.
पण मला एक सांगा, तुमच्या समोर जे उमेदवार आहेत संजय पडते, ज्यांना महायुतीकडनं अधिकृत उमेदवारी मिळाली, आपण सुद्धा या महायुतीचा एक भाग होता, कारण भाजपामध्ये होता, तिथनं बंडखोरी झाली. या उमेदवारांबाबत तुमचं नेमकं काय मत आहे? त्यांच्यामध्ये कुठल्या गोष्टी तुम्हाला कमी वाटतायत का? काय नेमका तुमचा विरोध का?
नाही, आम्ही त्यांना काही विरोध केलेला नाही. उलट ते ज्यावेळी त्यांना संधी पाहिजे होती ते शिंदे गटात आले आणि पक्षाने त्यांना उमेदवार दिले. आम्ही कुठे जास रुचवे कुठे असं काही नाही की बाबा पत्रकार परिषद घेतली त्यांच्या विरोधात बोललो, असंही काही नाही. हे आमचा वैयक्तिक आमच्या गावाचा विषय, बाकी त्यांच्याशी राग रुसवा अजिबात काही नाही. त्यांनी त्यांची निवडणूक लढावी, आम्ही आमची निवडणूक लढतोय.
मग ते गावातला बाहेरचा, आतला बाहेरचा, हे काय नेमकं या विषय?
नाही,
तो विषय नेमका का लावून धरला गेलाय, तो माझा प्रश्न.
नाही, हा विषय कसा आहे माहिती आहे, आता हे जे लोक आहेत, लोकांची मागणी आहे की स्थानिक पाहिजे लोकांची, त्या आग्रहाखातर आम्ही ही निवडणूक लढवतोय.
आपण पावसकर साहेब, मी स्वतः संजय पडते यांच्याशी ऑन कॅमेरा आम्ही बोललो, तर त्यांचं म्हणणं आहे की मी इथला स्थानिकच आहे, माझं घर इकडे आहे, मी या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कामं केलेले आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं नेमकं काय उत्तर?
नाही, माझं त्यांच्याबद्दल काय म्हणणंच नाही ना, तो त्यांचा विषय, हा माझा विषय आहे.
या चर्चेतनं पुढे जात असताना विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी रुपेश पावसकर नेरूरवासियांच्या अर्थात जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व गावातील या सर्व गाववासियांच्या पाठीशी कशा पद्धतीने उभं राहिलेलं चित्र पाहायला भेटेल?
साहेब ना, एक तुम्हाला सांगू, आता बघा अपक्ष उमेदवार ते राजू शेट्टी असतील, शेतकरी संघटनेचे, तुम्ही बघितलं असतं, म्हणजे त्याचे काय तुम्हाला त्याची गरज नाही. तुमच्याकडे जनता असेल ना तर तो निधी आपोआप येतो. की ताकद कोणची आहे? जनतेची ताकद आहे. उद्या मला दाखवलं जनतेने, ही बा जनता तुझ्या पाठी आहे, मी घेऊन जाणार लोक कुठे, कलेक्टर ऑफिस असेल, तहसीलदार असेल, प्रांत ऑफिस, साहेब माझं ही कामं व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. ही जनता आहे आणि जनतेसाठी मी लढतोय. मला सांगा साहेब, मी अपक्ष आहे, उद्या जे माझ्या पाठी जर जनता राहिली 100% राहणार, मग ती भविष्यात त्या लोकांची गरज नेत्याला लागते की नाही? तर कुठच्या पाहिजे असते की नाही असते?
हो हो.
असते ना नेत्याला. मग तोच विषय आहे ना, करायला पाहिजे का? नाही केलं तर आम्ही आहोत ना आंदोलनात, उपोषणाला बसू, आहेत ना आमच्याकडे पर्याय, पर्याय खूप आहेत.
आजच थोड्या वेळापूर्वी बातमी आली आहे की भाजपातनं बंडखोरांचं निलंबन करण्यात आलं आहे. आपण अपक्ष आहात, आपल्याला उबाठाचा पाठिंबा भेटलेला आहे, उबाठा ठाकरे सेनेचा, परंतु आपण कुठल्या पक्षात गेलेले नाही. या सगळ्या कारवाईकडे तुम्ही नेमकं कसं पाहताय? निलंबन करण्यात आलंय 6 वर्षासाठी, तुम्ही कसं पाहताय?
कसं आहे साहेब माहीत आहे, ती त्यांच्या पक्षाची भूमिका आहे, निलंबन केले. आपण अपक्ष आहोत ना, तर काय बघणार, काय बघायचं काय नाही.
पण आपण भाजपातला बंडखोरी करू लागला.
तो के पण काय काय विषय नाही, आम्ही नाराज कुठेच नाही, नाही भाजपवर नाराज नाही, शिंदे सेनेवर नाराज नाही, उबाठावर नाराज, आम्ही कोणालाच नाराज नाही, काही नाही, नाराज नाही. कारण एक लक्षात घ्या, तुम्ही सांगताय ना म्हणजे बंडखोरी, शेवटी भाऊ उद्या तुम्हाला वोटिंग म्हणून दिसेल ना, जनता दाखवेल ना काय आहे त्याची, त्यावेळी तो लोक विचार करतील ना, पक्ष पण विचार करतील, अरे बाबा त्याच्या पाठी एवढी जनता कशी काय, हा तर अपक्ष राहिला. शेवटी हा गावाचा विषय आहे आणि गावाने जर बहुमत दिलं तर सगळ्या पक्षाने विचार करायलाच पाहिजे ना. पण आम्ही पण ठरवलेलं आहे, उद्या निवडून आल्यानंतर हे जे कोण आहेत सगळे त्यांना विश्वासात घेऊनच पुढची पाऊल नाही तर नाही उचलणार नाही. हे उगाच बाबा निवडून आलो की चाललो बॅगे घेऊन असला विषय होणार नाही. हा आमचा शब्द आहे दिल्या लोकांना, लोक त्याच विश्वासाने आम्हाला मतदान करणार आहे. आणि लोकांची आमच्याबद्दल बघ, आता मला एक साहेब सांगतो, तुम्ही आता एवढे सगळं फिरता सगळीकडे, सगळ्या पक्षाचे तुमचे नातेसंबंध आहेत म्हणजे बऱ्यापैकी, तुम्हाला बाबा असा एक कोण माणूस गावला की तो रुपेश पावसकर बाबा चुकीचा आहे, तो त्या ह्याचा नाही आहे, तो हे असा माणूस आहे, तसं असं एक तरी कोण भेटलं तर मला सांगा. लोक चांगलंच बोलतात आपल्यावर वाईट कोण बोलत नाही, आम्ही दुसऱ्याबद्दल वाईट बोलत नाही, काय गरज नाही आहे. आलंच आपल्या सगळ्या पक्षांची सगळ्याशी संबंध चांगले आहेत.
रुपेशजी, खरं तर तुमच्या प्रचार कार्यालयाचा या नेरूरच्या गावामध्ये सुरुवात देखील झाली, शुभारंभ झाला, त्याचा नारळ वाढवला गेला, प्रचाराला फिरताय, कशा पद्धतीचा प्रतिसाद भेटतोय नेमका?
साहेब, हे माझं गाव आहे, जन्मगाव माझं, हे कर्मभूमी, धर्मभूमी, हे माझं सगळं माझंच आहे. इथे ना साहेब मला फिरायची गरज नाही, इथे मी लोकांच्या घराघरात आहे, हृदयात आहे. दुसरी गोष्ट, हे जे आमचे 5 वार्ड आहेत, इथे 5 वार्ड, तर पाचही वार्डाची इलेक्शन असो नसो त्यांच्या सुखदुःखात आम्हीच असतो. काही रात्रीची कुठची अपरात्री घटना असते, कोण हॉस्पिटलचा विषय असेल, कोणाला बांबोळीला न्यायचा विषय असेल, काही असेल, कोणती सर्जरी करायची असेल, इथे स्पर्धा भरवायची असतील, कुठच्याच प्रकारच्या स्पर्धा भरवायची, कुठे नाटक ठेवायचं असेल, काय करायचं असेल, ती पहिली ते हक्काने कोणाला मारतात? रुपेशला. रुपेश बाबा अशा असा विषय, अशा विषय करायचा आहे, तुला जमेल का? आम्ही काय आमच्या खिशात आम्ही असं ना बाबा फुल ना फुलाची पाकळी आमच्याकडनं होईल, आम्ही कोणाला नाही म्हणत नाही. नाही आपण का कशाला नाही म्हणायचं, परमेश्वरानं दिलंय ना, आणि शेवट काय घेऊन जाणार, काही नाही नेणार. आता बघा साहेब, ही बघा आम्ही जी ही निवडणूक अशा मुद्द्यावर मी लढवतोय की आता माझा एज 49, हे OBC पडलंय, 5 वर्षानंतर परत लेडीज पडणार, आम्ही 60 वर्षाचे होणार. ओपन पडलं तरी आमचे इथे स्थानिक उमेदवार आपण त्या भानगडीत पडणार नाहीत ना, आता सर्व सपोर्ट करतात देणार. मग पुढे 60 नंतर रिटायर व्हायचं आहे ना, तर हीच संधी आहे आणि ही गावाने आणि देवाने दिली, बस झालं, बाकी काय विषय नाहीये. सेवा करायची फक्त. आणि हे सांगतो, 60 नंतर रिटायर जरी झालो तर जनतेची सेवाही करतच राहणार, मरेपर्यंत या गावाची सेवा मी करत राहणार आणि या पंचक्रोशीची.
रुपेशजी, खरं तर ह्या मुलुख मैदानमध्ये हा प्रश्न विचारावा की न विचारावा या प्रश्नात मी स्वतः आहे, परंतु मुद्दा म्हणून विचारतो. खरं तर या भागात फिरत असताना थोडीशी आपल्या विषयीची माहिती भेटली आणि आपण अगदी सुरुवातीला रिक्षा चालवायचा, त्या आता एक यशस्वी उद्योजक आणि आता थेट उमेदवार जिल्हा परिषद. स्वतःकडे पाहत असताना एक आरसा म्हणून नेमकं कसं पाहत आहे, काय वाटतंय स्वतःविषयी?
नाही, कसं असतं साहेब माहीत आहे, आम्ही व्यावसायिक म्हणजे जिद्दीने शून्यातनं विश्व निर्माण केलं काही गोष्टी, आणि ते होतं. प्रत्येकजण काय हे घेऊन जन्माला येत नाही, तो कुठे झगडत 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 आम्ही इथपर्यंत आलो.
बर
सगळ्या गोष्टी सगळ्या गेले, सगळे गेले साहेब, सगळ्यांचे सगळ्या पक्षांच्या ती केसेस घेतल्या, सगळं केलं सगळ्यांसाठी, पण आम्हाला कोणच न्याय देऊ शकलं नाही. तुम्हाला स्पष्ट शब्दात सांगतो, जसं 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 झालं प्रामाणिकपणे साहेब, किती केसेस घेतल्या अंगावर, प्रचंड केसेस घेतल्या कोणी म्हणजे ते इथे थोडक्यात सांगायचं काय, कार्यकर्त्याची जाण नाही आणि कार्यकर्त्याची जाण असली तर हे झालं नसतं.
बर बर बर. बरंच काही नाव न घेता न बोलता बरंच काही उलगडता या मुलुख मैदानमध्ये. अगदी शेवटच्या टप्प्याकडे येतो रुपेशजी. 5 तारीखला मतदान आहे आणि 7 तारीखला मतमोजणी. सर्व मतदारांना नेमकं काय आवाहन कराल?
मतदारांना मी आवाहन करतो, भावनिक आवाहन करतो की एकदा मला संधी द्या, एकदा एकदा संधी देऊन बघा. मी जर संधीचं सोनं नाही केलं आणि नाही करायला जमलं तर भविष्यात राजकारणात नसणार, पण समाजकारणात 100% आणि समाजाची सेवा करत राहणार, हे 100%.
रुपेशजी, खरं तर तुम्ही बोलत असताना ऐकत राहावं असं वाटतंय मला देखील आणि अर्थात दर्शकांना देखील ते तितकंच भावत असेल. काय वाटतंय नेमका आता जिल्हा परिषदेवरती सत्ता नेमकी कुणाची येईल? तुम्ही अपक्ष आहात म्हणून मुद्दामून प्रश्न तुम्हाला विचारतो.
नाही, हे साहेब कसं आहे माहीत आहे, ही कोकणी जनता आहे ना इथली सिंधुदुर्गातली, ही भयंकर हुशार असते. भले ती पेज भात खाऊन राहील, पण त्यांना ओळखणं खूप कठीण आहे. तुम्ही बघा इथून हा पट्टा, हे भावनिक लोक आहेत, इथले लोक आहेत ना, हे भावनिक आहेत खरोखरच. एकदा त्यांनी ठरवलं बाबा चला याला संधी द्यायची, मग ते भावनेच्या भरात ते संधी देऊन जातात. आता इथे रत्नागिरी आहे बाजूला बघा, आणि ह्याच पट्ट्यात मागचं इलेक्शन काढा, इकडचं वोटिंग काढा, तिकडचं वोटिंग काढा, आलं लक्षात? म्हणजे भावनाप्रधान इथले लोक आहेत सिंधुदुर्गातले, आणि खास करून माझ्या नेरूरमधले तर मला माहीत आहे. तर मला माहीत, माझ्या गाडीत 28 वाड्या आहेत हो नेरूरमध्ये, मला माहीत आहे 28 वाड्यात माझा टच आहे. आज नाही, कायम मी जातो. आमचे सुधीर नेरुरकर असतील, नरेश नेरुरकर असतील, प्रवीण नेरुरकर असतील किंवा देसाई असतील. आता कोणची नावं मी घेत नाही, कारण राजकारण असल्याने मी कोणची नावं घेऊ शकत नाही, की आम्ही सगळे एकत्र असतो सगळे. आता काय, ज्याची शेवटी ज्याचा त्याचा पक्ष असतो, त्यांच्या पक्षाला त्यांच्यावर बंधनं येतात, ती साहजिकच आहे, त्यांच्यावर प्रेशर आणतात, ते होणार. ते काय पक्षाची भूमिका असते, कारण ते प्रत्येक जण आपल्या पक्षाचं काम करीत असतो. पण शेवटी काय असतं माहीत आहे, पक्षापलीकडे जाऊनही मैत्री सुद्धा जपणारे काही लोक असतात. आणि हे काय साहेब आमदार खासदारकीचं इलेक्शन नाही आहे, आलं लक्षात तुमच्या? काय ही काय एक स्थानिक निवडणूक आहे हो. त्यामुळे काय आमची अपेक्षा एकच आहे की एकदा कलेश्वराच्या कृपेने आणि गावाच्या कृपेने एकदा स्थानिकांनी मला संधी द्यावी आणि मला एकदा जिल्हा परिषदमध्ये पाठवून बघावं, आपला नेरूरचा सुपुत्र काय करतो की नाही, आपल्या गावासाठी झगडतो की नाही, हे एकदा आजमावून पाहावं.
खरं तर रुपेशजी, 5 तारीखसाठी म्हणजे मतदान आहे 5 फेब्रुवारीला आणि 7 फेब्रुवारीला विजयाचा गुलाल कोण उधळणार हे सुद्धा पाहणं तितकंच महत्वाचं असणार आहे. मुलाखतीच्या शेवटाला पुन्हा एकदा तोच राजकीय प्रश्न मी विचारू इच्छितो. खरं तर सर्वांचं लक्ष या नेरूरकडे लागून राहिलं. नेरूर जिल्हा परिषदमध्ये विजयाचा गुलाल नेमका कोण उधळणार आहे याकडे लागून राहिलं. समोर जे तुमचे उमेदवार आहेत त्यांचं तुम्हाला आव्हान वाटतं का?
आणि असं काय म्हणतं, राजकारणात आपण ज्यावेळी राजकारणात असतो ते आव्हान स्वीकारूनच उतरावं लागतं. हलक्यात कोणाला घ्यायचं नाही. हलक्यात घेतलं की मग ते कसं होतं माहिती आहे, मग ते जड जातं. मग हलक्यात कोणालाच घ्यायचं नाही, आपण आपल्या परीने काम करायचं आणि कार्यकर्त्यांना हलक्यात घ्यायचं नाही. ते कार्यकर्ते आहेत, त्यांना हलक्यात घेतल्यानंतर माहिती आहे ते काय करतात, ते माहित आहे ना काय करतात ते. त्यामुळे कार्यकर्त्यांना जपून सगळी गोष्टी करायला पाहिजे, त्यांना एकत्र घेऊन चालायला पाहिजे. आणि जर एकत्र घेऊन चालल्यानंतर आमचा विजय हा 100% आहे.
रुपेशजी, खरं तर आपल्याला अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो आपल्या पुढील वाटचालीसाठी. kokanshahiच्या मुलुख मैदानमध्ये आपण सहभागी झालात, काही गोष्टी टोमण्यानं देखील बोललात, काही गोष्टी स्पष्ट बोललात आणि बऱ्याचशा गोष्टी बोलल्याप्रमाणे गौप्यस्फोट म्हणून देखील या मुलाखतीतनं समोर आलं. पुन्हा एकदा तुम्ही या चर्चेमध्ये सहभागी झाला, अगदी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
नमस्कार, धन्यवाद.
आपल्या वाटचालीला देखील शुभेच्छा देतो आणि धन्यवाद देतो. आपण मात्र कुठेही जाऊ नका, पाहत राहा चॅनल कोकणच्या समृद्धीचं kokanshahi. धन्यवाद.